बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. संगमनेर शहरामध्ये सरकार मान्य स्वस्त धान्य दुकानात गोरगरीब जनतेला निकृष्ट धान्य वाटप, संघर्ष संघटनेची तत्काल कारवाया. सरकार मान्य स्वस्त धान्य दुकानात गोरगरीब जनतेला निकृष्ट दर्जाचे धान्य वाटप केल्याची धक्कादायक घटना घडली. संघर्ष सामाजिक संघटनेचे अध्यक्ष संग्राम जोंधळे यांनी स्वतः स्वस्त धान्य दुकानात जाऊन धान्याची तपासणी केली. तेथील धान्य निकृष्ट असल्याचे लक्षात येताच त्यांनी त्वरित नायब तहसीलदार निकम साहेबांना धान्य दाखवले व वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून खराब धान्य बदलण्याचे आदेश दिले. गोरगरीब जनतेच्या हक्कासाठी संघर्ष सामाजिक संघटनाची महत्त्वपूर्ण भूमिका. अधिक माहितीसाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
काय खाणार आहे?
दरवेळेस तसंच चाललंय.
नाही, हा माल तुम्ही वरून जसा आला तसा विकताय.
तांदूळ पण तसेच घाण आहे.
हा.
तुम्ही स्वतःचा माल नाही, शासनाकडून जो आला तुम्ही विकताय.
नाही आमचं.
आणि तुम्हीच कशाला गोडाऊनलाच कशाला घेता खराब?
पण तुम्ही माल ताब्यात बरं, एक मिनिट, एक मिनिट भाईसाहेब, मी काय म्हणतो, तुम्ही इथलं तहसील जवळचं रेशन दुकान चालवताय,
म्हणजे गोडाऊन मध्ये टाकताना गाडीमध्ये खराब मालच घ्यायचा नाही.
हा.
शासनाचं स्वस्त धान्य दुकान, तर हा माल खराब आलेला आहे.
हा. हा.
ह्या माल खराब आल्याची कंप्लेंट तुम्ही तहसीलदारांना केली का?
केलेली आहे.
लेखी केली का?
लेखी नाही केली, तोंडी तोंडी
लेखी करायला पाहिजे. तोंडीला काय अर्थ आहे? इथं सगळे कागदी घोडे नाचतात. तुम्ही या विषयाची लेखी कंप्लेंट द्या, पोच घ्या, नाही तर काय होईल, तुम्हाला आम्ही जबाबदार धरू.
लेखी देतो आम्ही. हा, बरोबर.
म्हणजे तुमची हात मिळवणी आहे का काय, का तुम्ही तुमचं प्रायव्हेट धान्य आणून ते बदलून विकता काय, असा समज लोकांचा होऊ शकतो, होऊ शकतो का नाही?
नाही.
तेव्हा तुम्ही त्याच्याकडून लेखी कंप्लेंट घ्या. आम्ही तहसीलदाराला बोलणार आहोत. या महिलांना, या लाडक्या बहिणींनी, या सगळ्या लाडक्या बहिणी जमल्या आहेत आणि या लाडक्या बहिणींनी हे जळमट खायचे का ते काही का नाही? लाडक्या बहिणी म्हणजे भाऊ पण खाणार
किती जळमट आहे बघा ना, एवढ्या मुठभर धान्यात किती जळमट आहे.
आणि सगळं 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 चोरलेलं आहे. गोपीनाथराव, तुम्हाला काय बोलायचंय?
नाही, काय नाही, ते तुम्ही म्हणते ते बरोबर आहे.
खराब धान्य, खराब धान्य
त्यांनी
ह्या दुकानात नाही तर अनेक दुकानांमध्ये हाच
तहसीलदारला लेखी करू आम्ही.
हाच प्रॉब्लेम सगळीकडे, हाच प्रॉब्लेम आहे, पण कोणी बोलत नाही इथं.
प्रॉब्लेम
हो,
लोक धुवून वगैरे खात्या, धुत्या खात्या, मग काय करणार? नाही लागत, गोरगरीब आहे, गोरगरीब आहे शेवटी.
खावाच लागणार दुसरं काय करणार?
ते बघू आपण. आज हे धान्याबद्दल करतोय.
ते नंतर बघा, ते नंतर, आता नाही ते.
हे घेतो घेतो, तो विषय
रेशन दुकानवाल्याचा दोष नाही ना, वरून माल येणार सर, तुम्हाला माहिती का, ह्या रेशन दुकानांचा बी एक प्रॉब्लेम आहे.
अहो, त्यांनी ते पाहून घ्यायचं असतं, त्यांनी नाकारायचं तिथं.
मी तुम्हाला सांगते काय करतात, जे खाली धान्य सांडले ते कचरा म्हणून भरतात आणि परत त्याच कचऱ्यात धान्यात ते धान्य मिक्स करतात.
तुम्ही त्या हमालांनी गाड्या टाकून दिल्या कोण्या का हे आले घेऊन, काय चालतं का?
बर, चालेल.
मग हा प्रॉब्लेम दुकानवाल्यांचा.
आज आपण संगमनेर तहसील गोपीनाथ उसको
हो,
पुढे या तुम्ही थोडे.
अहो, आम्ही कशाला कचरा टाकू बाई?
कारण मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं, मी एक पत्रकार आहे, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलेलं आहे.
नको ते. एक मिनिट ताई, आज विषय हा चाललेला आहे.
तुम्हाला माहिती का? हाच विषय सांगू राहिले.
एक मिनिट, एक मिनिट, तुला बोलवलं तू बोलताय. आज आपण संगमनेर तहसील कार्यालयाजवळ शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या स्वस्त धान्य दुकानाच्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक महिला भगिनी धान्य, रेशनचं धान्य घेण्यासाठी आलेले आहेत. या सगळ्यांची कंप्लेंट ही आहे का धान्य जे आहे हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं, किडे मुंग्यांनी पोखरलेलं, त्याचं पीठ झालेलं आहे. आपण बघता ते माझ्या हाताला आता पीठ लागलेलं आहे, म्हणजे दळायची गरजच राहिलेली नाही, असं धान्य इथं दिलं जातं. आता एक गोष्ट लक्षात येते का बाकी महिला भगिनी देखील तक्रार जी केलेली ही केवळ इथं नाही, हे धान्य वरूनच पुरवठा खराब झालेला आहे. या एका रेशन दुकानचा विषय नाही, तर हे शासनाकडून जो पुरवठा झालेला आहे हा दर रेशनच्या दुकानामध्ये हा निकृष्ट दर्जाचा पुरवठा झालेला आहे. ही अत्यंत खेदजनक बाब आहे आणि निषेधार्ह बाब आहे आणि या बाबतीत ही खपवून घेण्यासारखी बाब नाही. तुम्ही धान्य देता, एकीकडे लाडक्या बहिणीसाठी योजना आखता ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याचसोबत धान्य पुरवठा हा देखील चांगल्या दर्जाचा व्हायला पाहिजे आणि निकृष्ट दर्जाचं धान्य असल्याचं या सगळ्या महिला भगिनींचं म्हणणं आहे. तर या बाबतीत शासनाने त्वरित दखल घ्यावी, अन्यथा आम्ही या बाबतीत त्वरित कठोर पाऊल, आंदोलनाचं पाऊल उचलू आणि त्याला जबाबदार सर्व शासन राहील एवढं मी सांगतो आणि संघर्ष सामाजिक संघटनेतर्फे या गोष्टीचा निषेध करतो.
तसा माल घ्यायलाच नाही पाहिजे.
आम्ही काय म्हणणार का हे खराब विकतात,
त्यांनीच घ्यायचं नाही, ते ताब्यातच नाही घ्यायचं माल.
पण आता झालं काय भाऊ, सगळ्याच रेशन दुकानची मालाची कंप्लेंट येऊ राहिली, म्हणजे वरून माल
म्हटलं पुढच्या वेळेस जर अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचे धान्य असलं तर आम्ही घेणार नाहीये आणि धान्य चेकिंग करूनच घेतल्या जाणार आहे आणि सर्व नागरिकांची जबाबदारी आहे.
आजच घेऊ नका, मागचं काय
आजपासूनच चाललेलं आहे.
आणि खराब जर कट्टा निघाला तर त्यांनी पण बदलून द्यावा, दुसरा काढावा, दुसरा वाटून द्यावा, तो बाजूला ठेवावा.
बरं बरं बा, हे चालेल का?
तशीच आहे सर.
नाही, हे पोखरायला नाही.
बोंड शेतकऱ्याच्या इथं तयार होत आहे.
नाही नाही, हे व्यवस्थित आहे साहेब.
ते
नाही, ते राहणार आहे त्याच्यातलं बरं का, त्याच्यातलं फक्त हे पीठ वगैरे नको ना,
पण काय किलोनी पडत
फुकट आहे,
फुकट आहे ते, फुकट आहे.
नाही, फुकट आहे म्हणून शासनाने.
फुकट आहे, चांगलं द्या, फुकट आहे.
नाही नाही नाही, मी काय म्हणतो, तो दोष आहे जात असताना हे ते रेशन दुकानदाराने आता जसं दाखवलं तसं त्यांनी पाहून घ्यावं माल आणि मग आणि त्याला उचलू नाही.
वाटावं.
हा, तसं देऊ ना मग. आता तुमच्याकडे जो चांगला स्टॉक आहे तेवढा वाटा आणि तो रिटर्न करा बाकी.
म्हणजे लोकही खराब देणार नाही,
खराब रिटर्न करा, म्हणजे तुम्हाला बी काय हे नको.
रिटर्न हा हा
म्हणजे खराब म्हणजे लोक.
ते दुकानाचं धान्य सगळं तपासा लागतं. ज्वारी ते एक लोक निवेदन घेऊन आले आणि ते धान्य खराब आहे, जे खराब असेल ते नाही तर दुकानात पाहून ते व्यवस्थित ठीक आहे, ते वाटू नका.
कशाला वाटतं?
नाही ते आता इथं आले, आता त्यांचं निवेदन घेतो मी, त्याच्यावर कारवाई करा सगळ्या दुकानदारांना.
ती बाई बोलली झाडून भरतात ते तर किती लागलं त्यांना.
होतो आपले ते सप्लाय इन्स्पेक्टर होते आता नाही, तो SI सप्लाय इन्स्पेक्शन होता, सप्लाय इन्स्पेक्टर पुणे नाही, तो गोडाऊन किपर आहे त्याच्या अंडर आहे.
सातपुते. हा बर. आणि सुनील दुर्गुडे गोडाऊन. हा
मी एक तिघांना बी सूचना देतो आणि हे जे धान्य खराब जर असेल तर खराब व्हायचे तर सगळ्या दुकानाची हे करून ठराविक आता ते सातपुते गेलेत एका दुकानात, तिचं हे करून ते मागे पाठवून देतो.
हा खरं पाहिजे उघड उघड.
ते इतकं जुन्या स्टॉकचं कसं आहे ते FC ऐकून येतं ना तिकडून, त्यावेळेस त्यांनी ते फोडल्यानंतर इथं पाहिलं असेल.
काय मग हा, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया.
करू आम्ही त्याच्यात निश्चित कारवाई करू.
निश्चित करा, काय उपयोग नाही महिलांचं चुकीचं नाही.
ते काय घ्यायचं
गर्दी
सांगितलं होतं त्याला, ते म्हणे ते
नाही नाही तसं नाही. मला काय म्हणायचं, एक गोणी आली, गोणी आल्यानंतर तुम्ही करून पाहा, ते वाटप सुरू तुमच्याकडे घेऊ नका.
एक घंटा लगेल लागली.
तुमच्याकडे प्रत्येक गोणीत तर प्रत्येक
नाही नाही, आम्ही जे खराब
जाएगा.
अधिकारी जाऊन नाही पाहू शकत.
हा
तुम्ही तिथून गोडाऊन किपर मधून आले ना, तुम्हाला धान्य वाटत नाही ते घ्यायचं नाही, आमच्याकडे लगेच कळवायचं होतं ना.
हा असं होतं. तो माल तसा आलो तुम्ही आता इथून पुढे चेक करत चला, माल खराब वाटला तर
हा
खराब असलं तर घेऊ नका, FC ऐकून वरून येऊ शकतो ना एखाद्या स्टॉक.
लगेच तेव्हा ह्याच्यात तुमचा काही फायदा नाही, तुम्हाला ग्राहकाला माल चांगलं देणं अपेक्षित आहे.
हा नाही, हा हा
नाही, माझा मुद्दा असा आहे, कधी आलं
ते आता 4, 7, 23, 22 तारखेला आलेली जेव्हा.
तुम्ही एक दिवस सांगायला पाहिजे ना, लोक आले
नाही मग आता आम्ही आता बोललं ना, आता वाटप चालू झालं.
बरं, गहू पण खराब आहे ना?
गहू पण खराब आहे,
तांदूळ तांदूळ
तांदूळ पण खराब आहे, सगळं खराब आहे.
तांदूळ काय काय
वाटप आता चालू केली ना.
दुर्घटना आपण खाणार होतो कसं
हा ना, बरोबर आहे साहेबांचा प्रश्न.
सर, सेवा 4-4 तास थांबावं लागतं, गर्दी असते. काल पण मशीन बंद पडलं. मशीन नसलं तर नंबर घ्या.
ते मशीनचं आता थोडंफार मागे पुढे होणार आहे. नाही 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 नाही, आपण ते ज्यावेळेस तिथून FC ऐकून ज्यावेळेस तुम्ही त्याचं वजन करून घेता त्यावेळेस ते करायला घ्यायला पाहिजे ना.
चेक करायला पाहिजे.
काय होतंय, दुकानदाराकडे गेलं, दुकानदारा ते भालेराव बोलव नाही असायला, त्यांचा विषय आणि ते इथं यायला तयार. तर मग मी भालेरावला बोलवतोच मी. राहिला प्रश्न असा आहे माझा, गोडाऊन किपर म्हणून समजा तुमच्याकडे धान्य आलं नाही तर तुम्ही गोणीचं टेस्ट करून पाहायला पाहिजे ना, लगेच रिपोर्ट करायला पाहिजे. काय झालं आता दुकानदाराने तुम्ही वाटलं दुकानात गेलं, लोकांना वाटतं लोकांच्या तक्रारी, आणि तक्रारी म्हणजे ते वस्तुस्थिती, खरी तक्रार आहे ती. एखादी अर्धी गोणी खराब झाली तर समजू शकतो आपण 50.
बरोबर, सगळ्यांचे. आता आम्ही रेशन धान्य दुकानाबाबत ज्या सामान्य महिलांची ज्या तक्रारी आल्या त्या तक्रारींबाबत नायब तहसीलदारांची भेट घेतली. त्यांनी याबाबत त्वरित कारवाई करण्याचं आश्वासन दिलं, कारण त्यांनी ते बघितलं का धान्य हे जे खराब अवस्थेतलं आहे, सगळं धान्य पोखरलेलं, पीठ झालेलं अशा अवस्थेत होतं, ते धान्य खाण्याच्या लायक नाही, आम्ही सुद्धा असं धान्य खाऊ शकत नाही असं त्यांचंही मत पडलं. त्यामुळं लवकरात लवकर कलेक्टर यांना याचं निवेदन देऊन याबाबत कारवाई करण्याबाबत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. 2-3 दिवसापर्यंत याच्यात कारवाई झाली नाही तर आम्ही याबाबत तीव्र आंदोलन करू असं मी संघर्ष सामाजिक संघटनेतर्फे आपणास नमूद करतो.